Bhadgaon तालुक्यातील बांबरुड बुद्रुक येथील शेतकरी अशोक सदाशिव पाटील यांचे शेतात दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास शेतातील लिंबूच्या बागामध्ये लिंबू चोरी होत असल्याची माहिती त्यांना मिळताच भटगाव शिवारातील गट नंबर अडोतीस ऑब्लिक एक मध्ये त्यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहिले तेव्हा त्या ठिकाणी गावातील इतर शेतकरीही जमलेले होते. अशोक पाटील व जमलेले इतर सर्वच जण त्यांनी शेतात लिंबाच्या बागात घुसून पाहिले असता त्यांना गावातीलच मनोज पाटील हा लिंबाच्या बागमध्ये वीस किलो लिंबू तोडून एका थैलीमध्ये घेऊन बसलेला दिसल्याने गावातील जमलेल्या लोकांनी त्यास पकडून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता माझ्याजवळ असलेली मोटरसायकल एच एफ डिलक्स ही लिंबाच्या बागाच्या बांधावर लावलेली आहे. तसेच माझ्यासोबत प्रकाश पाटील हा देखील होता. त्याच्या ताब्यात ऐंशी किलो लिंबूची थैली होती. तो तुम्हाला बघून लिंबूची ती थैली घेऊन पळून गेला असे त्याने सांगितल्याने शेतकरी अशोक पाटील व गावातील जमलेल्या लोकांनी त्यास व त्याच्याजवळ असलेली मोटरसायकल Bhadgaon पोलीस स्टेशनला आणली. यात दहा हजार रुपये किमतीचे शंभर किलो लिंबूचे शेतकरी अशोक पाटील यांच्या मालकीचे नुकसान झाले आहे, अशी फिर्याद शेतकरी अशोक पाटील यांनी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून संशयित मनोज पाटील व प्रकाश पाटील या दोघांविरोधात Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिनांक चार एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर घटनास्थळावरून दोन हजार रुपये किमतीचे वीस किलो लिंबू व पंचवीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल Bhadgaon पोलीस स्टेशनला आणण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल मनोहर पाटील हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.